कधी कधी रात्रीचं जेवण नकोसं वाटतं, तेव्हा असं हलकं फुलकं भेटलं तर मनही भरतं आणि पोटही भरतं. ही थालीपीठं बघा, बाहेरून जितकी खुसखुशीत दिसताय आतमधून तितकीच मऊसूद होतात. तर आज आपण मोहिनीज रेसिपीमध्ये थालीपीठे बघणार आहोत. तर थालीपीठं ब करण्यासाठी एका मिक्सरच्या जारमध्ये आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या. नंतर त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या मी हातानेच मोडून घेतल्या आहेत. नंतर भरपूर असं जिरं घालून पाणी न घालता फाईन पेस्ट करून घ्या. नंतर इथं आपण मिक्स पिठाचे थालीपीठ करत आहोत, तर पिठाचं प्रमाण बघूया. तर दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. ज्वारीचं पीठ बाकीच्या पिठांपेक्षा तुम्ही थोडं जास्त घाला, म्हणजे ते मऊसूत होतील. नंतर अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त मी गव्हाचं पीठ घातलं आहे आणि अर्धी वाटी बेसन घातलं आहे. नंतर बारीक कट करून घेतलेला कांदा भरपूर असा घालायचा. कांदा शक्यतो बारीक कापा, म्हणजे थालीपीठ एकसारखी भाजली जातील. आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्या. कोथिंबीरीने खूप छान टेस्ट येते. नंतर आपण जे वाटण केलं होतं जिरे लसूण मिरचीचं ते घालून घ्यायचं. नंतर चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. तर एक चमचा मी लाल मिरची पावडर घातली आहे. मिरची पावडर थोडी जपून घाला, कारण आपण हिरव्या मिरच्यासुद्धा घातल्या आहेत. आणि एक चमचा धनेपूड घालून घ्या. आणि पिठाला सर्व प्रकारचे मसाले लागून गेले पाहिजे असं मिक्स करून घ्या. नंतर वाटेल तसं थोडं थोडं पाणी घेऊन छान असा गोळा तयार करून घ्या. जास्त घट्ट पण नका भिजू आणि जास्त पातळ पण नका भिजू, मीडियम भिजवा. नंतर एक कॉटनचा सुती कपडा ओला करून घेतला आहे. आपल्याला हवा तितका मोठा करायचा असेल तितका मोठा तुम्ही गोळा घ्या. आणि सुती कापड जरी ओला असला तरीसुद्धा त्याला पाणी अगोदर लावून घ्या, नाहीतर ते पीठ कापडाला चिटकतं. तर एक गोळा घेऊन असं मध्यम आकाराचं छान थालीपीठ थापून घ्या. थालीपीठ थापताना हाताला थोडं थोडं पाणी घेऊन मग थालीपीठ थापा, म्हणजे हाताला तर पीठ लागणार नाही आणि एकसारखं ते थापलं जाईल. जास्त बारीक पण करू नका आणि जास्त जाड पण करू नका, मध्यम ठेवा. कोणाकोणाला यावर अशी कोथिंबीर आणि थोडासा कांदा असा थापताना कोणी कोणी असं लावतं, त्याच्यानी सुद्धा खूप सुंदर लागतं. पण आपण पिठामध्ये सर्व घातलं आहे म्हणून वरतून करायची काही गरज नाही. नंतर असं ओल करून घ्या. नंतर गरम तेलावर गरम तव्यावर थोडंसं तेल घालून आपलं थालीपीठ टाका. नंतर वरतून थोडं थोडं तेलाची धार सोडा, जास्त पण तेल नका टाकू. नंतर वरतून झाकण ठेवा. झाकण ठेवल्याने काय होतं की वरची बाजू जी असते ती सुकत नाही आणि थालीपीठ मग मस्त होतात. नंतर बघा छान झालेत आणि पलटवून घ्या.
रंग बघा किती सुरेख आलाय ना. तर असंच आपण दोघी साईडनी छान खरपूस खमंग होईपर्यंत भाजून घेऊ. तर साईड पलटू थोडंसं झाकण ठेवून नंतर आपण परत झाकण काढून साईड चेंज करून घेऊ. बघा किती छान भाजलं जात आहे. आणि वरतून थोडंसं तुम्ही तेल किंवा बटर मुलांना देत असाल टिफिनमध्ये तर थोडंसं बटर किंवा तूप घातलं तरी चालेल. मी इथं तेल सोडते थोडं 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 त्या होलमध्ये पण थोडं तेल घाला आणि छान खरपूस खमंग होईपर्यंत छान भाजून घ्या. असेच सर्व आपण थालीपीठ तयार करून घेऊ. तुम्ही कोणत्याही चटणीसोबत, लोणच्यासोबत सर्व करू शकतात. मी इथं दही घेतलं आहे. बघा आपले थालीपीठ खमंग खुसखुशीत तयार आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येतच राहील. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा.